नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका सरळ सेवा भरतीबाबतची माहिती पाहणार आहोत. भरती कोणत्या विभागाची आहे, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सर्वात अगोदर पुणे लेखा व कोशागार विभागामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदाची भरती निघालेली होती. तर आता लेखा कोशागार विभाग नागपूर यामध्ये पण भरती निघालेली आहे. तर पदाचं नाव असणार आहे कनिष्ठ लेखापालच. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये किती जागेसाठी भरती निघालेली आहे, याची पात्रता काय आहे आणि तुम्हाला केव्हापासून अर्ज हा भरावा लागेल. तर तर बघा मित्रांनो, लेखा व कोशागारे नागपूर विभाग नागपूर या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर इत्यादी जिल्ह्यांचा समावेश आहे. एकूण जागा असणार आहे छप्पन. पदाचं नाव आहे कनिष्ठ लेखापाल गट क. यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. एस सी, एस टी, विजा, भजब, भजक, भजड, युमाप्र, ओ बी सी आपल्या कॅटेगरीनुसार जागा व्यवस्थित चेक करायच्या. आणि यामध्ये महिला, समानता आरक्षण, महिला, खेळाडू, माजी सैनिक, अपंग, दिव्यांग, प्रग्रस्त वगैरे जागा दिलेल्या आहे. हे पण अर्ज भरताना व्यवस्थित चेक करून घ्यायचे. तर बघा, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अर्ज भरायला सुरुवात हे दहा जानेवारी सायंकाळी पाच वाजतापासून होणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, दहा जानेवारी सायंकाळी पाच वाजतापासून तुम्हाला अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे नऊ फरवरी रात्री बारा वाजेपर्यंत. नऊ फरवरीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. जी पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, लक्षात ठेवायचं, कोणत्याही शाखेतील पदवीधर, मराठी टायपिंग थर्टी, लक्षात ठेवा, मराठी टायपिंग थर्टी किंवा इंग्रजी टायपिंग फोर्टी, दोनपैकी कुठलंही एक टायपिंग असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. मराठी असेल तर मराठीवर भरू शकता आणि इंग्रजी असेल तर इंग्रजीवर पण भरू शकता. दोन्हीपैकी कुठलं एक टायपिंग चालेल. तर वयोमर्यादा बघा, एकोणीस ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहे त्यांना असणार आहे त्रेचाळीस वर्षापर्यंत. ठीक आहे, एकोणीस ते अडतीस वर्ष ओपन कॅटेगरी आणि मागासवर्गीयांना त्रेचाळीस वर्षापर्यंत. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. ओपन एक हजार रुपये, मागासवर्गीय नऊशे रुपये आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. मित्रांनो, तर संपूर्ण जाहिरात अजून प्रसिद्ध व्हायची आहे. जाहिरात अशाच प्रकारची राहणार आहे, फक्त यामध्ये सिलेबस वगैरे काय राहणार आहे हे त्या जाहिरातीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, दहा जानेवारी सकाळी बारा वाजेपर्यंत ही जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. ही वेबसाईट दिलेली आहे, या साईटवर पण तुम्ही आपली ही जाहिरात डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला आपली जाहिरात मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. लक्षात ठेवायचं, दहा जानेवारीपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे सायंकाळी पाच वाजतापासून नऊ फरवरी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. लक्षात ठेवायचं, दहा तारखेपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. दहा जानेवारीपासून तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. संपूर्ण पी डी एफ यायची आहे, संपूर्ण पी डी एफ दहा तारखेला उपलब्ध केल्या जाईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.